उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. 5 ते 6 जणांच्या जमावानं नवनाथ दंडवते यांच्या घरावरती हल्ला करून त्यांच्या मुलांच्या गळ्यामधील सोन्याचे दागिने हिसकावून नेलेत. तसेच त्यांच्या पत्नीला आणि मुलांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करण्यात आली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी इथे 16 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. नवनाथ भागीनाथ दंडवते यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 12च्या दरम्यान नवनाथ दंडवते हे तालुक्यात उमरे इथे असताना एका गायीची वाहतूक करताना एक टाटा एस टेम्पो त्यांना दिसला. त्यांनी सदर टेम्पोचा पाठलाग केला तेव्हा टेम्पो मुकळ ओहोळ येथील तरवडे यांच्या वस्तीवरती जाऊन तिथे गायीला खाली उतरवण्यात आलं. ती गाय अवैध कत्तलीच्या उद्देशानं आणली आहे असे नवनाथ दंडवते आणि तिथे जमलेल्या लोकांच्या लक्षात आलं. तेव्हा आरोपी त्यांच्याच गाडीची काच फोडून पळून गेले. तर रात्री 8च्या सुमारास नवनाथ दंडवते हे घरी जात असताना आरोपीनं त्यांना रस्त्यामध्ये थांबवलं आणि आमच्या गाड्या धरतो का असं म्हणून हातपाय मोडण्याची धमकी दिली. त्यानंतर आरोपींनी नवनाथ यांना वारंवार फोन करून धमक्या दिल्या आहेत. रात्रीच्या वेळी आरोपींनी नवनाथ यांच्या घरी जाऊन त्यांची बायको आणि मुलांना शिवीगाळ करत दमदाटी केली. त्यानंतर 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10च्या दरम्यान आरोपींनी नवनाथ दंडवते यांच्या घरावरती हल्ला करून त्यांच्या पत्नीला आणि मुलांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून मारहाण केली आहे. तसेच त्यांच्या मुलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने हिसकावून घेतलेत. दरम्यान नवनाथ भागीनाथ दंडवते यांच्या फिर्यादीवरनं आरोपी शरद थोरात, संदीप थोरात, संतोष थोरात, रवी वैरागर, किशोर वैरागर आणि एक अनोळखी महिला अशा 6 जणांवरती मारहाण आणि दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज.
आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.